नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा येथे शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन तसेच 2026 दिनदर्शिकेचे लोकार्पण उत्साहात पार पडले. जिल्हा संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांनी शिवसेना ही जनतेच्या हक्कांसाठी लढणारी चळवळ असल्याचे सांगितले. गावागावात संघटन मजबूत करून शेतकरी, युवक व सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरण्याचे आवाहन करण्यात आले. या कार्यालयामुळे शिंदखेडा तालुका शिवसेनेचे संघटन अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा शिरपूर या जिल्हा कार्यालयाचं आणि शिंदखेड्याचं मध्यवर्ती कार्यालय या बाजारपेठेमध्ये मुख्य रस्त्यावर आज उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. आणि या प्रसंगी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची दिनदर्शिका पक्षाचे जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे व त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून ही निर्माण केलेली दिनदर्शिका याचंही आज लोकार्पण झाल्याचं जाहीर करतो. या कार्यालयाचा उपयोग शिवसैनिकांना एकत्र येण्याकरता किंवा शिवसैनिकांना बसण्याकरता होत असताना त्याहीपेक्षा जास्त या तालुक्यातील अडलेल्या, नडलेल्या, रंजलेल्या, गांजलेल्या सर्वसामान्य जनतेला त्यांच्या समस्याची निराकरण करण्याचं एक प्रमुख मुख्य ठिकाण आहे. हा विश्वास निर्माण करणं या सगळ्यांचं जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणेसहित सगळ्यांचं प्रथम कर्तव्य आहे. मला विश्वास आहे, इथे आलेला मग तो आदिवासी असेल, तो मागासवर्गीय असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, माय भगिनी असेल, त्यांना त्यांना त्यांच्या तक्रारीला, त्यांच्या अडीअडचणीला दाद आणि निकाल निर्णय मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि मी इथे आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 18 डिसेंबरला आमचे संपर्क नेते आदरणीय माजी आमदार अशोकजी धात्रक साहेब यांच्या हस्ते आम्ही कार्यालयाचं उद्घाटन आणि आपले 2026चं.
दिनदर्शिका याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी साहेबांच्या हस्ते आम्ही अर्पण केलेला आहे. तर या ठिकाणी मी या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघ, शिरपूर तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जनतेला आवाहन करतो की हे दोघं तालुक्यातले मध्यवर्ती कार्यालय आणि बऱ्याच वेळेस मी या ठिकाणी उपलब्ध राहील आणि जनतेची सेवा करण्यासाठी, म्हणजे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, वृद्धांचे पगारीचे प्रश्न असतील, जे जे काही प्रश्न असतील त्यांनी सहज या ठिकाणी जेव्हा मी नसेल ते माझे पदाधिकारी, शहर प्रमुख, तालुका प्रमुख हे या ठिकाणी उपलब्ध असतील. आपण बेधडकपणे या ठिकाणी आमच्या मदत मागण्यासाठी, कारण शिवसेनेचे धोरण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आम्हाला लोकांची सेवा करायची, जनतेची सेवा करायची आणि आमच्या बाळासाहेबांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे जनतेपर्यंत पोहोचवायचे आहेत आणि त्यासाठी हे कार्यालय या ठिकाणी आजपासून उपलब्ध होणार आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.